भारत-पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरना भाजप आणि ठाकरे गटात जोरदार जुंपली आहे. पानी और खून एक साथ नहीं बहेगा म्हणणाऱ्या मोदींना आता क्रिकेट आणि रक्त एक साथ कसे चालतंय असा सवाल खासदार संजय राऊतांनी केलाय. तर दाऊदचे व्याही मातोश्रीवर कसे चालतात अशा शब्दात भाजपनं पलटवार केलाय.
पण आता अमित शहांचे पुत्र हे क्रिकेटचे सूत्रधार असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये बिटिंगपासून चिटिंगपर्यंत सगळे खेळ असल्यामुळे पैशांचे क्रिकेट आणि रक्त हे मैदानावरती तुम्हाला एकत्र दिसेल. हे ढोंग आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांच्या सरकारचं हिंदुत्व आणि राष्ट्रभक्तीचं ढोंग ह्या क्रिकेटच्या सामन्यामध्ये उघडं पडलेलं आहे. हे सामने जर महाराष्ट्रात किंवा देशात झाले असते तर आमच्या शिवसेनेने ते उधळून लावले असते. बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती.
दाऊदचा मेवणा, दाऊदचा व्याही जावेद मियांदाद याला घरी बोलावून ज्यांनी बिर्याणी खिलवली, त्यावेळेला संजय राऊत देखील तिथं उपस्थित होते. ज्यांनी जावेद मियांदादला बिर्याणी खिलावली त्यांनी भारत आणि पाकिस्तानच्या क्रिकेटवर बोलावं का, हा देखील माझा प्रश्न आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.